आता कसा साधाच पडीला आहे, तोच पडीला. नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे पुन्हा आपल्या यूट्यूब चॅनलच्या आणखी एका नवीन व्हिडिओमध्ये. तर मित्रांनो, आज आपण माणिकवाडे जंगलामध्ये आलो आहे. म्हणजे जे मित्रांनो आपल्याकडे यावर्षी आंबे काय जास्त आले नाही, म्हणजे एकदम थोडे आले. तर आज आपण मुलांना घेऊन, म्हणजे त्यांची सुट्टी लागली उन्हाळ्याची, तर त्यांना सोबत घेऊन जंगलामध्ये आंबे तोडायला आलो आहे. तर मित्रांनो आपण आज बघूया आपल्याला या जंगलामध्ये किती आंबे भेटतात ते. कारण मित्रांनो आप आपण काय आपण काय नेहमी येत नाही ते, तर त्यांनाच माहीत असेल कुठे आंबे असतात कुठे नाही ते. तर मित्रांनो आपण त्याच्यासोबतच जाऊया. आणि मित्रांनो आपल्या सोबतीला आज लक्ष्मण, नैना, सार्थक आणि मी, आम्ही चौघं चालू आहे. तर चला मित्रांनो आपण जाऊया. आणि तसे मित्रांनो तुम्हाला जर काय video आवडला तर आपल्या व्हिडिओला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला अजिबात विसरू नका. चला मित्रांनो आपण व्हिडिओला सुरुवात करूया. मित्रांनो हे जे पेटून दिलं ना ते खास मिठ्या वेचण्यासाठी हे मोठ्या झाडांचे. आंबा शेवटपर्यंत या झाला आहे, ते आंबा थोडा पिकला. आपल्या खेडेगावामध्ये राहून मित्रांनो हीच आपली खरी मजा उन्हाळ्याच्या सुट्टीची. आंबे, करवंदे, इतर जे फळं भेटतात ते रानामध्ये फिरायला. हां, तो पिकलाय दोन, हे देख हे दोन पिकला.
कोयता तरी आणला असता. पाण्याचं माय.
सार्थक पाडी. अरे ते मोरच ते काय दोन ते लाल लाल झाला. हा ते हम्म पाडशीलच का साध्या? हा पाड पाड पाड. आपल्याकडे आहे ना सध्या तर मित्रांनो दोन दिवस झाले पाऊस भरपूर पडलाय, त्याच्यामुळे जरा आंबे भेटायला कठीण जातात. म्हणजे वादळ वारा पण भरपूर झाला, त्याच्यामुळे जे आंबे पिकलेले असतात ना ते खडून गेले. ते केलाय कसा आहे ना, जाम भारी आहेत ना.
हा साईज देख ना.
एक ना नको ऊन करायचं चढाय
त्यात होईल ना.
तू जेव्हा पाडायचं का नाही ते. हे मित्रांनो बघा झोप किती मोठे आहे. एकाच मित्रांनो काढीला एवढी आंबे आहेत. कुठे जाता? हां कसं काल इथं मित्रांनो आपलं काही जास्त नाही भेटले. दोन हा हे कच्चं आहे मित्रांनो, हे दोन तीन आपल्याला पिकेल भेटले.
या असं झाला ते दहा दिवसात तरी बघ फळाला.
आणि मग
कंपनीत फुटता या जर
पिकवायला ना
पाडीन
काय काम हो अरे बसली बिसली नाही दगड
माझी
त्याचे बसून काय <laughs> तो एक दोन.
लागली बरं.
इकडून जाई ना.
एक पिकलेला आहे.
चला बरं पुढे आता
बाबा माझी एक पाड्यात
ए नको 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 आता
नको, चला जास्त नाही पिकत.
तू गाठ काल
भरपूर आंबे आहेत मित्रांनो आणि साईजवर मित्रांनो एकदम मोठे. माहित नाही यो आंबा
काय पण
चार वरती आता तरी बाहेर वरती नाही बा. तो तो पुढचा पिकला वाटतो, तो पुढचा वरतो एक.
पिकला आहे. हो पिकला. आय शपथ पहिले रट्याला खतरनाक पिकला हो.
दोन्ही
ए थांबा तर मी घालू थांबा.
चढता नाही सर्वांनी जाळे
आहे दिसते.
<laughs> ये नको चढू लक्षा, नको चढू ये.
का
हा तो टुको आहे खातील,
पडला.
नाही काय करत रे मग
तू नको चढू आहे.
आता माझ्या आंब्या का
अरे तो आंबाच नाही घालवायचा.
व्यवस्थित चढ रे,
काय
चढताना व्यवस्थित चढ, जाळे आहे.
एक वर्ष पोर
दिसतीच नाही.
हां
आणि आंब पडले पोरांनी निसून कासरी झाली निसवत नसत.
या जवळ तसा होईल कदाचित, मग तसे येईल क्याला पडतील ना. भू मेरल नको जाव, पाना पहिली बा झाली. मोठा पाटा नको लक्ष मेरल जाव, लागल बाळ. हा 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 हा
काट्या काय
हा हा नाही पडत.
काय
दोन तीन चार. हा हा
आता
हिरे नाही थोडं पिकेला. हम्म नाही येडा काय होते देख देख प्युअर रा.
तोय आंबा पिकलेला आहे.
हा मग तोच मला सांगतो मंगापासून. हो तो मोठा आहे तो.
हा एकूच आहे.
हा हा पिकेलाच ना. ओके.
पुढे नका असं करो,
तोच पिकेला आहे दोन
<laughs> हा
पुढे नका हो.
यार का
हम्म नीलका नाही बदल ना पडतो इकडींचे.
नाही बस घेतले.
हा
आंबा फुटला पण
अरे तो आंबा पिकला आहे, हे राहायचं थांबायचं.
मग नको बरं.
पण तुझे पिकला आहे मग तो पक्का बुर आहे ना,
हा
हिरवं पडते ना.
पाडी मग
ही रोपडता तेच तर उतराय सांगत. आता कसं साधाच पडेल आहे, <laughs> तोच पडेल आहे.
गाड्या मोडा जोग नाही ना, नंतर कवडीच लागल वांगच काढी ना.
पिकेला ना, डाग लागला का? आणि नको उतर, हिरो पडतील अशा. हां
तर किती भारी आहे बाय.
हां हम्म खराब झाला तरीच पिकला. उतर, चल दुसऱ्या काय. हम्म हां
इकडून खाऊ.
चला नेक्स्ट. होय बाजूला आहे मग.
अरे मग पहिला
आय मित्रांनो हा बघा आंबा एकदम ताजा ताजा आंबा भेटला आपल्याला.
हा आणि पुढे
वारला पहिला.
हम्म वादळच पडला ना गणा मुशे. हा नांदच नाही करायची आंब्याचा.
हो.
वाऱ्यानं बघ काय घोटाळा केलाय ना, तर भारी काम झाला.
हा तर
हा ते ना
त्यांच्या
याचा हा नाही ना नाही सांगितलं लगेच.
याचा तिकडे गोड बाय. काय भारी
या त्या टिपक टिपक दे तोच कलर
बाबा, तुम्ही लय बेकार केले.
हा बरंच भेटलं खरे.
तू बेकार केले, बेकार म्हणजे काय नाही, माझ सामान्याच बटवा तुम्ही बेकार केला.
वत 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 वत.
हे काय खराब आहे काय?
हे मित्रांनो आजचे आपले आंबे अजून मित्रांनो पाडायला व्यवस्थित लागले नाही, त्याच्यामुळे जरा आपल्याला बळ्या पाहिजे जरा कान तोटकान.
दगड अबो वस्तू आहे ना तो छान.
चला मित्रांनो जाऊया घरी, आम्ही आता घरी निघालो मित्रांनो. आणि मित्रांनो तुम्हाला जर काय video आवडला तर आपल्या video लाईक शेअर आणि चॅनल नाही नसाल तर प्लीज सबस्क्राईब करायला अजिबात विसरू नका. भेटूया मित्रांनो नवीन व्हिडिओमध्ये.